आपण लग्नाला जातो आणि लग्नाच्या पंक्तीमधील वांग्या बटाट्याच्या रस्स्याने नुसतं वासानेच आपल्या तोंडाला पाणी सुटतं. एखादा घरगुती कार्यक्रम असो तरीसुद्धा आचार्य स्टाईलने केलेली ही वांग बटाटे रस्स्याची भाजी अगदी चविष्ट तयार होते. पण बऱ्याच वेळेस आपण त्या पद्धतीने करायला जातो पण अगदी सेम त्या चवीची तयार होत नाही. तर आज आपण अगदी कमी साहित्यात कमी मसाल्यामध्ये सेम लग्नाच्या पंक्तीतील किंवा आचारी स्टाईलच्या वांग बटाटे रस्स्याची भाजीची रेसिपी आज सविस्तर बघणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी आणि सोपी, भरपूर टिप्स असल्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. मध्यम आकाराची अशी मोठ्या थोडीशी मोठ्या आकारात मी दोन वांगे दोन बटाटे घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. वांग बटाटा रस्सा करायचा म्हटलं की वांग आणि बटाटा सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं, म्हणजे भाजीला चव छान उतरते. आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो देखील इथे घेतलेला आहे. आता पोहे खायच्या चमच्याने किंवा घरातल्या एखाद्या चमच्याने हे सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. एक चमचा मी इथे धनं घेतले, अर्धा चमचा जिरं घेतले, सुकं खोबरं घेतले, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. एवढं साहित्य इथे घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण वांग आणि बटाट्याच्या फोडी करून घेणार आहे. आता तुम्हाला बटाटा वांग्याच्या फोडी जशा आवडतात तशा तुम्ही करून घेऊ शकता. फक्त सुरुवातीला आपण ज्यावेळेस बटाटा आणि वांगं चिरून घेतो की लगेच ते पाण्यामध्ये घालून घ्यायचं. याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे थोडंसं पाण्यामध्ये आणि अशा मध्यम आकारच्या ह्या फोडी करून घेतलेल्या आहे. जास्त बारीक केल्या वांग्याच्या फोडी तर मग त्या वांगं खूपच शिजून गाळ होतो. यासाठी मध्यम मोठ्या आकारामध्ये थोड्याशा या फोडी करून घ्यायच्या, म्हणजे शिजल्यानंतर वांगं छान चवीला लागतं किंवा दिसतं देखील, भाजी देखील दिसायला देखील खूप छान तयार होते. तर असं थोडंसं मीठ घालून पाण्यामध्ये ह्या फोडी छान चोळून घ्यायच्या आपल्याला. आणि बटाट्याची ते साल काढून घेतलेली नाही, तुम्ही बघू शकता साल आहे तशीच आहे, साल तशी ठेवायची. बऱ्याच वेळेस आपण बघत असाल पुरी भाजी लग्नात केली जाते त्यावेळेस बटाटा आपण आपल्याला वाढला जातो त्यावेळेस त्याला तशी साल असते आणि बटाट्याचा सगळा अर्क त्याच्यामध्ये उतरलेला असतो. यासाठी आपल्याला अजिबात साल काढून घ्यायची नाही. इथे मी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. तोपर्यंत यासाठी लागणारं वाटण त्या लसूण घेतलेलं आहे, सुकं खोबरं जे आपण काढून घेतलं होतं सगळं साहित्य वाटीमध्ये ते धनं घातलेलं आहे. धन्यामुळं खूप छान चव येते. नक्की एकदा या पद्धतीने वाटण तयार करून बघा. जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा. आता इथे आपल्याला भरपूर देठासह कोथिंबीर घाल घेतलेले आहे. कोथिंबीरमुळे चव देखील छान येते, वाटण देखील छान तयार होतं. फक्त देठासहित घ्यायचे आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपल्याला छान असं मिक्सरला बारीक ओबडधोबड करून घ्यायचं आहे, पाणी न घालता. बघू शकता असं घे घेतलेलं आहे. जास्त जास्त अगदी मऊसूत देखील वाटून घेतलेलं नाही. कढई गॅसवरती ठेवलेले आहे आणि दोन टीस्पून तेल घातलेलं आहे. आता तेल छान कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला इथे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरं, एक चमचा मोहरी हे दोन्ही साहित्य घातल्यानंतर छान तडतड होईपर्यंत आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यामुळं जिरं आणि मोहरी छान भाजली गेली पाहिजे तेलात. जर जिरं कच्चं राहिलं किंवा मोहरी कच्ची राहिली तर मग फोडणी छान बसत नाही. यासाठी दोन्ही साहित्य छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेल छान कडकड गरम झाल्यानंतर बघू शकता तर जिरं आणि मोहरी छान तडतडलेले आहे. याच्यामध्ये आपण जो वाटण तयार करून घेतलं होतं ओबडधोबड ते घालून घ्यायचं आहे.
संपूर्ण वाटण मी याच्यामध्ये घालून घेणार आहे या पद्धतीने आणि छान तेलामध्ये आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. साधारण एक ते दोन मिनटं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे हे सगळं साहित्य. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून घेतलेले आहे आणि सगळं परतून या तेलामध्ये आता मी हे वाटण घेणार आहे. छान वाटण मी तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता सुके मसाले, मिरच्या पावडर घेतलेले आहे एक चमचा आणि त्याचबरोबर काळा मसाला असतो आपण घरामध्ये तुम्ही वर्षभर साठवून ठेवता कोणताही मसाला, कांदा मसाला असो किंवा काळा मसाला किंवा गोडा मसाला बाहेर बरेच जण म्हणतात तो घ्यायचा आहे अर्धा चमचा. तर तुम्ही भाजी तिखट खात असाल तर या मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त वाढवू शकता. साधारण अर्धा टीस्पून मी ते हळद घेतलेले, एक चमचा धना पावडर घेतलेले आहे. सगळं साहित्य घातल्यानंतर छान थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे थोडं तेल सुटेपर्यंत. तसं आता हे सगळं साहित्य ते परतून झालेलं आहे. परतून झाल्यानंतर मी जो टोमॅटो घेतला त्याच्या सगळ्या बिया काढून अशा प्रकारे मोठ्या आकारात थोडेसे काप करून घेतले, ते देखील तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आपल्याला ते टोमॅटो पूर्ण शिजवून घ्यायचं नाही, फक्त आपल्याला याच्यामध्ये तो पन्नास ते साठ टक्के फक्त शिजवून घ्यायचा आहे. जास्त गाळ झाला की मग भाज्या सगळ्या गाळ होतील आणि चवीला देखील चांगल्या लागणार नाहीत. फक्त बघा टोमॅटो आपल्याला जास्त शिजवून घ्यायचं नाही, फक्त परतून इथे घेतलेला आहे. तर वांगा आणि बटाट्याचे जे आपण फोडी करून घेतल्या होत्या त्या देखील याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि छान परतून घ्यायचं आहे. याची साल मी अजिबात काढलेली नाही आहे. बघू शकता छान तेलामध्ये ते मी परतून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे जास्त पाणी वापरायचं नाही आणि इथे मी एका दुसऱ्या भांड्यात गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. बऱ्याच वेळेस कार्यक्रमामध्ये जी भाजी तयार केली जाते त्याच्यामध्ये गरमच पाणी वापरलं जातं, चव बिघडत नाही आणि भाज्या देखील पटकन शिजतात. यासाठी गरमच पाणी वापरायचं आहे आपल्याला इथे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम पाणी थोडं घालून घेतलं होतं, ते घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला वांग बटाटा बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी जास्त दाटसर हवी असेल तर थोडं कमी घातलं तरीसुद्धा चालेल, अगदी सुकी हवी असेल, पण आपल्याला पुरी संग खाण्यासाठी ही भाजी हवी आहे. तर यासाठी मी वांग आणि बटाटा बुडतील इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटा देखील छान शिजेल आणि थोडा रस रस्सासुद्धा होईल यासाठी. तर बघा अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती एक झाकण झाकून ठेवायचं आहे आपल्याला. नुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि झाकण साधारण आपल्याला दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे लो टू मीडियम गॅसवरती. झाकण झाकून ठेवलं आहे, दहा मिनिट नंतर बघूया. दहा मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मी झाकण काढलेलं आहे. मस्त अशी ही आपली भाजी ते शिजून तयार झालेली आहे. अर्क देखील भाजीमध्ये उतरलेला आहे, कट बघू शकता सुरेख आलेला आहे आणि दाटसरपणा देखील बघू शकता. अगदी सेम लग्नाच्या पंक्तीमध्ये जशी भाजी असते अगदी सेम त्या चवीची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशा अशाच एका छान रेसिपीमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.